Audio Jungle. Audio Jungle.
Shiv Sena नेते विनायकजी राऊत यांच्याकडून अस्मिता न्यूज चॅनल ऑफिस या ठिकाणी विशेष भेट.
Satyavijay न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी मल्लय्या स्वामी.
शिवसेना नेते विनायकजी राऊत साहेब यांच्याकडून अस्मिता न्यूज चॅनल ऑफिस या ठिकाणी विशेष भेट दिले.
आजचे ठळक बातम्या.
यावेळी सर्व शिवसेना नेते माननीय शरणराज केंगळाकर व माननीय शरदअण्णा कोळी, माननीय अनिल कोकीळ साहेब व शिवसेना महिला नेता सौ अस्मिताताई गायकवाड, ॲडव्होकेट माननीय सुरेश गायकवाड साहेब व शिवसेना नेते अनेक मान्यवर नेते व कार्यकर्ते व महिला कार महिला कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्यविजय न्यूजचे संपादक मल्लय्या स्वामी ही उपस्थित होते. सत्यविजय न्यूज संपादक मल्लय्या स्वामी.
पक्षाच्या वतीने वेगवेगळे जे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत एक दिवसाचे, गडबडीच्या या दिवसामध्ये सुद्धा अस्मिता विजनला भेट देण्याचं आम्ही निश्चित केलंच होतं. पण खूप आनंद झाला अस्मिताताई, आपण म्हणजे मागच्या अनेक वर्षापासून मी ऐकत होतो, ऐकून होतो अस्मिता विजन एक धारिष्ट केलेलं आहे, एक जिद्द मनामध्ये ठेवून नवीन क्षेत्रामध्ये तुम्ही पदार्पण केलात. शिवसेना पक्षामध्ये काम करत असताना सामाजिक राजकीय या चौकटीमध्ये राहून काम करत असताना एक प्रसिद्धी क्षेत्रामध्ये सुद्धा पदार्पण करून स्वतःचं चॅनल चालवणं आणि ते यशस्वीपणे राबवणं हे खूपच एक चॅलेंजिंग जॉब होता. तुम्ही त्यामध्ये शंभर टक्के उत्तीर्ण झालेला आहात, त्यामध्ये तुमचं खरंच कौतुक करायला पाहिजे. सध्या तर तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात यूट्यूब चॅनल म्हणा, बाकीचे इतर वेगवेगळ्या मीडिया म्हणा, खूप मोठा सुकाळ झालेला आहे आणि त्यामध्ये एक आपलं अस्तित्व टिकवून ठेवणं आणि वेगळं पण प्रस्थापित करणं ही खूप मोठी कसोटी आहे आणि त्या कसोटीवर उतरण्याचं काम या अस्मिता विजनच्या माध्यमातून नक्की होत असेल अशी मला खात्री आहे. आणि भविष्यामध्ये सुद्धा अस्मिता विजनचं कार्यक्षेत्र, त्यांचं महत्त्व सोलापूर सहित संपूर्ण मराठवाड्यामध्ये सुद्धा वाढेल अशी मला खात्री आहे. तुम्हाला पुनश्च एकदा या नवीन उपक्रमाबद्दल, तुम्ही शिवसेनेच्या अनेक वर्षापासूनच्या पदाधिकारी, कार्यकर्त्या, लोकप्रतिनिधी, आता शिवसेनेच्या उपनेते आहात. अजूनही भविष्यामध्ये खूप शिवसेना पक्षासाठी आपल्याला काम करायचं आहे, कारण चारी बाजूनी सगळ्या राक्षसांचा विळखा पडलाय. त्यामध्ये सुद्धा आपले पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंनी ज्या पद्धतीने धीरोदात्तपणे शिवसेनेचा महामेरू समोर चालवण्याचा प्रयत्न केला आणि म्हणूनच आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष केवळ महाराष्ट्र नव्हे तर देशपातळीवर नव्हे तर आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा एक महत्त्वपूर्ण दिशा देणारा पक्ष म्हणून आपला उल्लेख केला जातो. त्या पक्षाचा तुम्ही उपनेते आहात, तुम्हाला त्यामध्ये सुद्धा शुभेच्छा आहेत. पण अस्मिता विजनच्या या अ, अनोख्या उपक्रमाबद्दल सुद्धा मला खूप तुमचं कौतुक करायला पाहिजे. असंच पुढे चालत राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
न्यूज चॅनल संपादक मल्लय्या स्वामी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.